नमस्कार शेतकरी बंधू, KRUSHIRAJ MAULI YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. मी राजेंद्र काळे. मित्र, याच्या आधी सुद्धा मी तुम्हाला सांख्यिकीचं भाताचा प्लॉट आहे त्याची सविस्तर माहिती दिली होती. आज आपण इगतपुरी तालुक्यातील बावली खुर्द या गावामध्ये आहेत. या गावामध्ये आज नागलीच्या सांख्यिकी प्लॉट घेण्यासाठी आपण इथं आलो. त्यासाठी या सांख्यिकी प्लॉटवर या तालुका कृषी अधिकारी माननीय मडके साहेबांचं पर्यवेक्षण होतं. तरी मडके साहेबांना विनंती करतो की याविषयी थोडी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा.
नमस्कार. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज इगतपुरी तालुक्यात बावली खुर्द या गावी आहे. या ठिकाणी आपण नागलीचं पीक कापणी प्रयोग करण्यासाठी आलेलो आहे. खरीप 2024 या अंतर्गत इगतपुरी तालुक्यात टोटल एक 6 पिकांचे म्हणजे भात, नागली, वरई, त्यानंतर खुरसणी, भुईमूग आणि उडीद या पिकांचे 162 प्रयोग तालुक्यामध्ये घेतले होते. त्यातले भाताचे 72 होते आणि नागलीचे जे आपण हे करतोय आज, हे या तालुक्यात एकूण 24 प्रयोग केले होते. ह्या पीक कापणी प्रयोग करण्याचा मेन उद्देश असा असतो की जी काही सरासरी उत्पादकता आहे ती तालुक्याची सरासरी उत्पादकता, महसूल मंडळाची उत्पादकता काढणे त्या ठराविक पिकाची, आणि त्याचसोबत जे काही पीक विम्यासाठी उंबरठा उत्पादन ठरवलं जातं तर त्याची उत्पादकता काढण्यासाठी हा की पीक कापणी प्रयोगाचा डाटा जो राहतो, जो माहिती राहते ती उपयोगात येते. आणि यांनीच बरेचपैकी म्हणजे जे काही समजा देशाची कोणत्याही पिकाचे उत्पादन किती किंवा आयात निर्यात धोरण हे सुद्धा ठरवण्यासाठी हे बेस मानलं जातं. तर ह्या प्रकारे आपण असं इगतपुरी तालुक्यात 3-4 पिकांचे आपण पीक कापणी प्रयोग घेत आहे.
सर, आता तुम्ही इथं नागली पर्यवेक्षणासाठी आलेले आहेत, तर साधारणतः नागली जो आपण प्रयोग केला आहे आणि त्याविषयी थोडी शेतकऱ्यांना माहिती द्या.
आज आपण या नागलीचा प्रयोग करण्यासाठी आलो होतो. तर याचा प्लॉट साधारण प्लॉट टाकताना केलं जातं की गावातले जेवढे पण काही पिकं आहेत म्हणजे नागली खालील गट, तर ते निवडले जातात. त्यांना आपण रँडम लावला जातो. त्यातून रँडममधून 2 प्लॉट आपण सिलेक्ट केले जातात आणि प्लॉट सिलेक्ट केल्यानंतर प्लॉटची लांबी रुंदी मोजली जाते. त्यानंतर लांबीचा रँडम आणि रुंदीचा रँडम तो काढून हा नागली पिकाचा जर प्लॉट पाहिला तर आपला हा 5 बाय 10चा प्लॉट आहे आणि जो काही रँडम येईल त्याच्यानुसार प्लॉटच्या नैऋत्य कोपऱ्याकडून आपण पहिल्यांदा लांबीच्या दिशेने जातो आणि त्यानंतर तिथं परत प्लॉट टाकतो जो 5 बाय 10चा प्लॉट असतो आणि जो काही कर्णाने आपण हा प्रॉपर काढू शकतो म्हणजे 5 बाय 10चा प्लॉट.
मित्र, तुम्ही पाहिलं असेल की आता मडके साहेबांनी डिटेल्स याची माहिती दिली की नागलीच्या प्लॉटमध्ये साधारणतः 10 बाय 5चा प्लॉट याच्यामध्ये काढला जातो आणि 10 बाय 5 त्याचा कर्ण जर काढला तर आपण तर 11 बाय 18 कर्ण, तर टोटल आपण 26 बाय 18 या पद्धतीने करणं करून या प्लॉट टाकलं. तसा टोटल 10 बाय 5चा प्लॉट याच्यामध्ये होता आणि साधारणतः ह्या अर्धा गुंठ्यामध्ये किती उत्पन्न येते त्याच्यावरून आपल्याला पूर्ण हेक्टरचं उत्पन्न याच्यामध्ये काढलं जाते. तर मित्रो, ज्या ज्या डिपार्टमेंट तुम्ही पाहिलं असेल, कृषी विभागाला असे प्लॉट सांख्यिकी येत असतात, रेव्हेन्यूला येतात आणि पंचायत समिती याप्रमाणे प्लॉट सर्वत्र असतात तालुक्यामध्ये. तर सर्व मित्रांना मी विनंती करेन मित्रो, ज्याप्रमाणे आज हे डिटेल्स व्यवस्थितरित्या आता तुम्ही पाहिलं सांख्यिकीचा प्लॉटचं पर्यवेक्षण व्यवस्थित झालेलं आहे आणि साधारण वेट व्यवस्थित गेले. या पद्धतीने जर आपण जर सांख्यिकीचे प्लॉट केले तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या प्रकारे आपलं स्वतःचं किती उत्पन्न येतं आहे हे सुद्धा शेतकरी याच्यामध्ये करू शकतो. त्यावरून तालुक्याची उत्पादकता असेल, त्यावरून आपल्या देशाचं आर्थिक धोरणाचं हे ठरवलं जातं. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो की या प्लॉटसाठी या गावातील कृषी सहाय्यक याच्यामध्ये यांचं मार्गदर्शन याच्यामध्ये नेहमी असतं. कृषी पर्यवेक्षक असतील, मंडल कृषी अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी, ते आपण ज्या विम्याच्या कंपनीचा प्रतिनिधीसुद्धा या प्लॉटसाठी हजर राहतो. सगळ्याच्या साक्षीने हा प्लॉट केला जातो मित्र. ते अशा प्रकारे जर प्लॉट झाले तर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचं उत्पन्न त्यांना कळेल, उत्पादकतासुद्धा आपल्याला ठरवते आणि भारताचं आर्थिक धोरणसुद्धा. तर सर्वांना ज्या ज्या डिपार्टमेंटला हे प्लॉट आले असेल तरी प्रामाणिकपणे प्लॉट करावं आणि अशीच मी सर्वांना विनंती करतो. नमस्कार.